नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण Food Civil Supply and Consumer Protection Department यांच्या अंतर्गत जी 2023साठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेली होती, तर त्याच्यासाठीचा Group C Cadre District Recruitment 2023 जे आहे, तर त्याचा निकाल जो आहे तर तो 18 जून 2024 रोजी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भातला जो कॅटेगरी वाईज कट ऑफ आहे, तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर ओपनचा कट ऑफ जो आहे तो 180 लागलेला आहे. ओपन फिमेल लागला 164, सॉरी, 174. त्यानंतर SCचा लागलेला आहे 178. त्यानंतर STचा लागलेला आहे फिमेलचा 64, 164. DTAचा लागलेला आहे 176. NTBचा लागलेला आहे फिमेलचा 166. NTCचा लागलेला आहे एक्स सर्व्हिसमॅन 158. NTDचा लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे तर ती देण्यात आली फुल म्हणजे सप्लाय इन्स्पेक्टर जे आहे त्या पदासाठीचं आहे. तर जनरलचा 176, फिमेल आहे 170. त्यानंतर सोशल बॅकवर्ड क्लास आहे, EWS आहे. हे संपूर्ण जे आहे कट ऑफ तर तो उपलब्ध झालेला आहे 18 जून 2024 रोजी. धन्यवाद.